समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई राहुल दिलीप मदने हे आष्टाहून पलूसकडे जात असताना दोन गाडीच्या समोरासमोर झालेल्या धडकेमध्ये ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की राहुल दिलीप मदने वय पस्तीस वर्ष, राहणार पलूस, हे आष्ट्याहून पलूसकडे त्यांच्या होंडा कंपनीची शाईन एम एच दहा एव्ही चौऱ्याऐंशी नव्याण्णव या गाडीवरून जात असताना आष्टा तासगाव रोडवरील सुभाषनगर फाट्याजवळील श्रीवर्धन रोपवाटिकेसमोर T V S Jupiter M H दहा डी एच बावीस पंचावन्न गाडीवरील विकास विजय बुधाले वय तेवीस, राहणार आष्टा मिसाळवाडी हे अंकलखोपहून आष्टाकडे जात असताना दोन्ही दुचाकीची समोरासमोर जोराची धडक होऊन राहुल गंभीर जखमी झाले. त्यांना संबंधित युवकांनी उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेले, परंतु उपचाराआधीच ते मयत झाले. हा अपघात बुधवारी रात्री झाला. या अपघाताची फिर्याद भिलवडी पोलिसांमध्ये त्यांचे चुलत भाऊ सागर मदने यांनी दिली असून अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील हे करीत आहेत. दरम्यान पोलीस शिपाई राहुल दिलीप मदने यांच्यावर शासकीय इतमात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.